नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांकरता मोठी आनंदाची बातमी. राज्यातील या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. अखेर पेन्शन प्रणाली स्तर 1 लागू करण्याबाबत आज दिनांक 4/12/2024ला एक महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे. जाणून घ्या त्याविषयी सविस्तर. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका व ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासादायक शासन निर्णय अखेर राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शन प्रणाली स्तर 1 लागू करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयानुसार दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर राज्याची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना म्हणजे DCPS लागू असणाऱ्या दिव्यांगाच्या मान्यता प्राप्त तसेच अनुदानित विशेष शाळा तसेच कार्यशाळा, त्याचबरोबर मतिमंद मुलांचे बालगृहामधील 100% अनुदानातील पदावरील शिक्षक व शिक्षकेतर पदांवर नियुक्त झालेल्या तसेच होणाऱ्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली म्हणजे NPS लागू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांची नियमित मान्यता प्राप्त पद्धतीशिवाय इतर प्रकारे, जसे की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने विशिष्ट सीमित कालावधीकरता, एखाद्या प्रकल्पाकरता, प्रकल्पाच्या कालावधीपुरती किंवा इतर कोणत्याही अनियमित पद्धतीने नियुक्ती झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यांना सदर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू राहणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही विहित पद्धतीने नियमित वेतन श्रेणीतील नियमित पदांवर सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने झालेले असणे आवश्यक असेल. अशाच पदावरील कर्मचाऱ्यांना सदरची पेन्शन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी 100% अनुदानावरील शाळेतील 100% अनुदान नियमित पदावर आहेत याची खात्री करण्याची जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्याची राहणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. आणि याबाबतच्या शासन निर्णयाची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही तो शासन निर्णय बघू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.